नगरच्या राजकारणात भानुदास कोतकरांची एन्ट्री, बालेकिल्ला पुन्हा सज्ज. जिल्हाबंदी उठली, कोतकर परतले नगरमध्ये, निवडणुकीत नवे गणित. केडगावचा बालेकिल्ला पुन्हा रंगणार, कोतकरांच्या भूमिकेकडे लक्ष. महापालिका निवडणुकीत कोतकर ठरणार का किंगमेकर? अहिल्यानगर शहरातील ज्येष्ठ राजकीय नेते भानुदास कोतकर हे पुन्हा एकदा राजकीयदृष्ट्या सक्रिय झाले आहेत. 19 मे 2008 रोजीच्या खून प्रकरणानंतर न्यायालयानं त्यांच्यावर जिल्हाबंदी घातली होती. मात्र आता जवळपास 10 वर्षांनंतर ही जिल्हाबंदी उठवण्यात आल्याने आता त्यांच्या पुनरागमनामुळे नगरच्या राजकारणात नवीन समीकरण तयार होण्याची चिन्ह दिसू लागली आहे. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या स्थापनेत भानुदास कोतकर यांचा मोठा वाटा होता. तत्कालीन मुख्यमंत्री स्वर्गीय विलासराव देशमुख यांच्याशी असलेल्या कौटुंबिक संबंधाचा उपयोग करून त्यांनी नगरपालिकेचं महानगरपालिकेत रूपांतर घडवून आणलं आणि याच काळात त्यांचे चिरंजीव संदीप कोतकर यांनी महापौर पद भूषवलं होतं आणि त्यांच्या कारकिर्दीचं आजही कौतुक केलं जात आहे. केडगाव हा कोतकरांचा बालेकिल्ला मानला जातो. येथे कोतकर कुटुंबाने सातत्यानं निवडणुका जिंकल्यात. मात्र नुकत्याच झालेल्या प्रभाग रचनेमुळे या भागात आता मोठे फेरबदल झाले असून आगामी निवडणुकीत कोतकरांची रणनीती काय असणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. राजकारणात कोतकर यांची ओळख congress आणि थोरात गटाशी जवळीक असणारी राहिली आहे. तर मागील लोकसभा निवडणुकीत त्यांनी सुजय vikhe पाटील यांना पाठिंबा दिला होता. मात्र आता अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ते महायुतीला साथ देणार की महाविकास आघाडीला हे स्पष्ट झालेलं नाहीये. त्यांच्या भूमिकेवर केडगावसह अहिल्यानगर शहरातील अनेक राजकीय गणितं अवलंबून असणार आहेत. Bureau report, news today 24, Ahilyanagar.